मावळ लोकसभा मतदारसंघातून मी निवडणूक लढवणार हे जाहीर झाल्यानंतर विरोधक घाबरलेत. विरोधक माझ्यावर आणि पवार कुटुंबावर टीका करण्यापलीकडे आपल्या भाषणात मावळच्या विकासाबद्दल काहीच बोलताना दिसत नाहीये, असा आरोप पार्थ पवार यांनी विरोधकांवर केलाय. ते karjat तालुक्यातील संवाद सभेत बोलत होते. karjat तालुक्यातील संवाद सभेचा शेवट सांगवी येथे झाला. त्यावेळी पार्थ पवार यांनी आपल्या भाषणातून विरोधकांना विकासाबद्दल बोलण्याचे आवाहन केले. दरम्यान व्यासपीठावर कर्जतचे आमदार सुरेश लाड, सिडकोचे माजी अध्यक्ष प्रमोद हिंदूराव, राष्ट्रवादी युवकचे माजी प्रदेशाध्यक्ष उमेश पाटील यांच्यासह आघाडीचे नेते उपस्थित होते. यावेळी उपस्थितांशी संवाद साधताना पार्थ पवार यांनी आपल्या भाषणात मध्ये मध्ये इंग्रजी शब्दांचा वापर केला. पण त्यांनी आपल्या भाषणात मावळ लोकसभा मतदारसंघातील अनेक मुद्द्यांवरून सत्ताधाऱ्यांना प्रश्न विचारले. जेव्हापासून माझं नाव आलं आहे तेव्हापासून विरोधक घाबरलेत. लोक माझ्यावरती आणि साहेबांवर टीका करतात, पण तुम्ही मावळबद्दल बोला. तुम्ही इथे काय केलं, मावळच्या विकासावर बोला, पण तसं काय तुम्हाला बोलायचं नाही, असं पार्थ पवार म्हणाले.
आणि लोक ह्यांच्या प्रेमामध्ये अजून लोक घाबरलेत जेव्हापासून माझं नाव आलंय. लोक माझ्यावरती टीका करतातच, मला समजत नाही का साहेबांवरती करतातच. तुम्ही मावळबद्दल बोला ना, तुम्ही काय केले इथं, मावळच्या विकासवरती बोला, पण त्याचं काय तुम्हाला बोलायचं नाहीये. जर ते मला एवढं घाबरू शकतात तर तुम्ही इमॅजिन करा की त्यांना माहिती आहे की एकदा हे आले मावळमध्ये सगळे तर त्यांना हलवायला खूप वर्ष लागतील. त्यांना एक माहिती आहे की सपोज इथं ते आले तर इथं नक्कीच विकास आणि प्रगती होणार आणि लोक ह्यांच्या प्रेमामध्ये अजून.
बेल आयकन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.